आपण प्रवासाला निघतो, तिकीट घेतो, बोर्डिंग पास घेतो, फ्लाईटमध्ये बसतो आणि आपलं जे काही डेस्टिनेशन आहे, गंतव्यस्थानी पोहोचतो. पण या संपूर्ण प्रक्रियेत आपलं आर्थिक आणि शारीरिक संरक्षण कोण करतं? तर याचं उत्तर आहे Travel Insurance. चला तर मग पाहूया यात आपल्याला नेमकं काय काय संरक्षण मिळतं. पहिला आहे वैयक्तिक अपघात विमा म्हणजे पर्सनल ॲक्सिडेंट कव्हर. कल्पना करा, आपण विमानात बसलो आहोत, उड्डाण झालंय, पण अचानक काही गंभीर तांत्रिक अडचण येते आणि विमानाला इमर्जन्सी लँडिंग करावी लागते किंवा विमानाचा अपघात होतो, जसा आज झाला. आणि अशा प्रसंगी जर अपघात झाला तर त्याचा शारीरिक आणि आर्थिक फटका सर्वात मोठा हा प्रवाशांनाच बसतो. अशा वेळी पर्सनल ॲक्सिडेंट कव्हर म्हणजे प्रवाशांसाठी एक सुरक्षित कवच ठरतो. काय असतो हा विमा? हा विमा प्रवासादरम्यान होणाऱ्या गंभीर अपघात, मृत्यू किंवा कायमस्वरूपी अपंगत्व यासाठी आर्थिक संरक्षण पुरवतो. अनेक वेळा विमान कंपन्या तिकिटाच्या दरातच एक मूळ अपघात विमा समाविष्ट करतात, पण काही वेळा प्रवाशाने तो वेगळा देखील घ्यावा लागतो, विशेषतः परदेश प्रवासात. त्या कव्हरमध्ये काय काय येतं, समाविष्ट काय काय होतं? तर पहिलं आहे अपघाती मृत्यू. याच्यामध्ये कुटुंबाला विमा रकमेचा पूर्ण मोबदला जो दहा लाखापासून ते एक कोटीपर्यंतचा असू शकतो. कायमस्वरूपी अपंगत्व, उदाहरणार्थ दोन्ही पाय, डोळ्यांची दृष्टी जाणं, या केसमध्ये देखील शंभर टक्के विमा रकमेचा लाभ त्यांना मिळतो. पार्शियल डिसेबिलिटी किंवा अंशतः अपंगत्व, उदाहरणार्थ एकच हात किंवा एकच पाय किंवा इतर जे काही छोटे अवयव आहेत त्याच्या संदर्भातलं काही असेल तर साधारण पंचवीस ते पंच्याहत्तर टक्केपर्यंतचा विमा रकमेचा लाभ त्यांना मिळतो. यामध्ये इमर्जन्सी हॉस्पिटलायझेशन काही असेल, काही वेळेस वैद्यकीय कव्हरही मिळतं, त्याचा तपशील मात्र त्या त्या पॉलिसीवर अवलंबून असतो. हे कव्हर लागू कुठे होतं, याची वैधता कुठून चालू होते, तर हे लक्षात घ्या. एअरपोर्टच्या आत म्हणजे चेक इन पासून ते बोर्डिंगपर्यंत या कोणत्याही प्रवासात कसलाही अपघात झाला जो तिथल्या सिस्टीमच्या चुकीमुळे झाला असेल किंवा काय, तर ते एक आपल्याला कव्हर लागू होतं. पूर्ण उड्डाणादरम्यान विमान हवेत असतानाही हा कव्हर लागू असतो. लँडिंग दरम्यान उतरताना जो काही विमानाचं लँडिंग होत असतं त्या टप्प्यात एखादी दुर्घटना घडली तर त्यासाठी देखील हा विमा लागू असतो. आणि काही विमा पॉलिसीमध्ये एअरपोर्टपासून घरापर्यंतचा तुमचा प्रवाससुद्धा कव्हर होतो, फक्त त्यासाठी तुम्हाला ॲडिशनल काही अमाऊंट द्यायला लागते किंवा तशी चौकशी आपण त्या विमा कंपनीशी करू शकतो. याच्यात काही महत्त्वाच्या टिप्स आहेत, त्या काय आहेत, तर इंटरनॅशनल ट्रॅव्हलसाठी हा कव्हर विशेषतः महत्त्वाचा असतो, कारण तिकडे परदेशामध्ये वैद्यकीय सुविधा महाग असतात.